हाय, नमस्कार, welcome to honeypriya'skhazana. Hanipriya खजानामध्ये आज आपण कोरिएंडर rice ची रेसिपी बघणार आहोत, म्हणजेच kothimbir Bhaat. चला तर मग वेळ न घेता रेसिपीची सुरुवात करूया. kothimbir rice बनवण्यासाठी सुरुवातीला मी भात तयार करून घेतलेला आहे. गरमागरम भात हे थंड करून घेण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. घरात जर उरलेला शिल्लक भात असेल तर त्यापासून सुद्धा तुम्ही kothimbir rice तयार करून घेऊ शकता. तर इथे मी गरमागरम भात तयार करून घेतलेला आहे. भात हे पूर्णपणे थंड होईपर्यंत दुसरीकडे एका पॅनमध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावरती यामध्ये अर्धा चम्मच जिरे आणि एक तमालपत्र थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला इथे छान असं परतून घ्यायचं आहे. कांद्याला खूप ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा नाही आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी गाजर आणि अर्धी वाटी ओले वाटाणे घालायचा आहे. हे भाज्या लवकर शिजावे यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊ आणि यानंतर यावरती झाकण लावून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे पूर्णपणे कमी करायचा आहे. कमी गॅसवरती भाज्यांना चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. भाज्या हे शिजेपर्यंत दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी kothimbir घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये 10 ते 12 पुदिनाचे पाने घालायचं आहे. पुदिना घातल्यामुळे भाताला खूप छान असं फ्लेवर येतो. यानंतर यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आले, 1 इंच दालचिनी, 4 लवंग, 2 इलायची आणि यामध्ये थोडंसं आपण इथे साखर घालणार आहोत. आता यामध्ये शेवटी 4 ते 5 हिरवी मिरच्या घालायचा आहे. तुम्हाला जितका तिखट लागतो त्यानुसार यामध्ये तुम्ही हिरवी मिरच्या घालू शकता. आता हे सगळं मिक्सरला लावून काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं इथे पेस्ट तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. हे मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर दुसरीकडे आपल्या भाज्या शिजल्या आहे की नाही हे एकदा बघून घेऊया. तर तुम्ही बघू शकता कमी गॅसवरती भाज्या हे छान असं शिजलेले आहे. तर आता यामध्ये आपण जे तयार करून ठेवलेले पेस्ट आहे ते घालायचं आहे. एकदा हे सगळे चमचेने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती 1 मिनिटापर्यंत झाकण लावून याला आपण छान असं शिजवून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. एकदा चमचेने मिक्स करून घेऊ. यानंतर यामध्ये आपण जे तयार करून ठेवलेले भात होते ते घालूया. पूर्ण भात यामध्ये घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सगळं भात छान असं चमचेनं इथे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता भात हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर शेवटी यामध्ये 1 चम्मच धने पावडर आणि थोडीशी बारीक चिरलेली kothimbir घालायचं आहे. हे सगळे एकदा छान असं मिक्स करून घेऊ आणि यानंतर गॅसचा फ्लेम हे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती यावर झाकण लावून 2 ते 3 मिनिटापर्यंत ठेवून देऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मस्त असं परफेक्ट kothimbir rice बनवून इथे तयार झालेला आहे. kothimbir rice बरोबर दहीचं कॉम्बिनेशन खूपच भारी लागतो. यावेळी जर तेच तेच खाऊन कंटाळा येत असेल तर तुम्ही यावेळी अशा पद्धतीने kothimbir rice नक्की ट्राय करून बघा. ही kothimbir rice ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.